श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय 9. तू निसर्गाचा भाग आहे. श्रींचे बोधवाक्य आहे सर्व भवंतु सुखी. म्हणजे या परमेश्वराने निर्माण केलेल्या जगातील सर्व लोकांनी, सर्व प्राण्यांनी, सर्व जीवजंतूंनी सुखी राहावे, आनंदात राहावे, सर्वांचे कल्याण व्हावे. परंतु प्रत्येकाचे कर्म भाग्य तर महाराज बदलू शकत नाही. ते बदलू शकत नाही याचा अर्थ चुकीचा घेऊ नका. त्यांनी मनात आणले तर सर्व काही होऊ शकते, परंतु ते निसर्ग नियमाच्या विरुद्ध जात नाही. निसर्ग नियमाच्या विरुद्ध ते कार्य करीत नाही. निसर्गाला धरूनच प्रत्येक कार्य घडले पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष असतो. निसर्ग नियमाच्या विरुद्ध वागल्यास काय होते हे त्यांनी जगाला दाखवून दिले आहे. खा गण्या खा, किती खातो ते ते पचवू शकत नव्हते असे नाही, परंतु खाल्लेल्या अन्नाची उलटी केली व दाखवून दिले की अति खाल्ले तर काय होते. श्री जे काही करेल ते निसर्ग नियमानुसार. माझे गुरु निसर्ग नियम तोडणारे नाही. निसर्ग त्यांनीच बनविला आहे. निसर्गाचे नियम त्यांनीच तयार केले आहे. निसर्गातील तत्वाला धरून ते चालतात, परंतु त्यातही त्यांच्या भक्ताला त्रास झाला तर त्यांचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतात. त्याला दुःख सहन करण्याची ताकद देतात. भक्ताची सहनशक्ती वाढवतात. त्यांना देखील वाटते की माझे भक्त सुखी असावे, आनंदी असावे, परंतु भक्ताच्या हातून काही चुकीचे घडले असेल तर त्यांच्या पापाचा नाश करण्याकरिता त्याला भोग भोगू देतात व त्याचे पापकर्म जाळून टाकतात. मी तुम्हाला शिक्षा करतो ते तुमचे पाप नाहीसे करण्यासाठी, तुमच्या मनातील दुष्ट भावना नाहीशा करण्यासाठी, तुमचा मोह कमी करण्यासाठी, तुम्हाला सुखी करण्यासाठी माझा प्रयत्न असतो. तुम्हाला कळत नाही, परंतु मला माझ्या भक्ताला शुद्ध करावायचे असते, त्याचे मन निर्मळ करावायचे असते, त्याच्यात सात्विक भाव निर्माण करावायचा असतो, त्याला प्रेम काय असते ते दाखवायचे असते. तुझ्यावरील प्रेमासाठी, तुझ्या उद्धारासाठी, तुझ्यात आनंद निर्माण करण्यासाठी, माझी कृपादृष्टी तुझ्यावर पडण्यासाठी तुझे कान टोचावे लागतात. तुला त्यावेळेला वाईट वाटते, तू मला त्यावेळेला शिव्यासुद्धा देतो, मला भलेबुरे देखील म्हणतो, परंतु माझा मूळ उद्देश शुद्ध असल्यामुळे मी सर्व काही घडवून आणतो. अरे, तुझे कान टोचून सुद्धा तू ऐकत नव्हता, मग काय तुझ्यावर मारा करावा लागला? मग कशी पृथ्वी फिरायला लागली? गण गण गणात बोते काय असते ते तुला समजले. हा गिन गिना बाबा तुला दिसला कसे सर्व ब्रह्म फिरायला लागते होते, सर्व ब्रह्मांड हालते आहे असे तुला वाटत होते ना? तू काहीही करू शकत नव्हता. सर्व डॉक्टरही उपाय संपल्यावरच माझ्याकडे आला होतास ना? अरे, ज्या ठिकाणी विज्ञान संपते त्याच्यानंतरच अध्यात्म सुरू होते. तुझे विज्ञान एक गवताची पाती तरी निर्माण करू शकते काय?
विज्ञान निसर्गाचा उपयोग करून घेतो. मी निर्माण केलेल्या वस्तूचा उपयोग करतो. निसर्गापुढे विज्ञान कितीतरी थिटे आहे हे मी अनेकदा दाखवून दिले आहे. निसर्गाशी रममाण हो, निसर्गानुसार वाग. निसर्ग हाच परमेश्वर आहे. निसर्ग व मी वेगळा नाही. निसर्ग माझ्यातच समावला आहे आणि मी निसर्गात. निसर्गाने निर्माण केलेल्या वस्तूंचा आनंद घे. निसर्गातील वस्तूच मला अर्पण कर. मी निर्माण केलेल्या वस्तूच मला आवडतात. कोणालाही दुखवू नकोस. मी निर्माण केलेल्या वस्तूंना दुखवू नकोस. त्यांना दुःख देणे म्हणजे मला दुःख देण्यासारखे आहे. लक्षात ठेव, मी निर्माण केलेल्या वस्तूचा उपभोग घे, आनंद घे, परंतु त्या वस्तूंचा दुरुपयोग करू नकोस. तुला अगणित वस्तू पुरविल्या आहेत. तू फक्त निसर्गाकडे पहा. माझ्या भव्यतेची तुला कल्पना येईल की सद्गुरूने काय काय बनविले. अरे डोळे उघड, उघड्या डोळ्यांनी पहा. निसर्गाचा चमत्कार तुझ्या बुद्धीच्या आवाक्यात येऊच शकत नाही. याकरता तुला सुद्धा निसर्ग बनावं लागेल. तू सुद्धा निसर्गाचाच एक भाग आहे. त्यामुळे तू निसर्गापासून वेगळा आहे हे मी म्हणणार नाही, पण तू निसर्ग आहे हे तुला कळायला हवे ना. तू स्वतःला निसर्गापासून वेगळा समजतो. नाही, तू वेगळा नाही, तू निसर्गाचाच हिस्सा आहे हे पक्के लक्षात ठेव. म्हणजे तू आणि निसर्ग एक असल्यामुळे तू सुद्धा निसर्ग झाला. तुला सुद्धा निसर्गाचे पालन करावे लागेल. निसर्गातील वस्तू वेगवेगळ्या दिसत असल्या तरी त्यांचे रूप गुण सारखेच असतात. आकारांनी भिन्नत्व येते. निसर्गातील प्रत्येक वस्तू सूक्ष्मातून तयार होते, मोठी होते, फळे फुले काटे देते आणि परत सूक्ष्मात जाते. बियापासून झाड तयार होते व त्या झाडालाच नंतर फुले फळे येतात, त्यालाच बी येते व परत झाड तयार होते. हा कर्म चालू असतो. जुने झाड पडते, नवीन झाड तयार होते. तसेच तुझे देखील आहे, कारण तू निसर्ग निर्मित वस्तू आहे. तुला सुद्धा जन्म, वाढ आहे व त्यानंतर मृत्यू आहे. तो निसर्ग नियमानुसार आहे. तुला आता समजले असेलच तू निसर्ग आहे. तू निसर्ग निर्मित वस्तू आहे म्हणजे निसर्ग आहे. तुला ध्यान करायचे ते देखील निसर्गाचे म्हणजे माझे. तुला विचार करायचा तो माझा म्हणजे निसर्गाचा. तू माझ्यात समाविष्ट आहे व मी तुझ्यात समाविष्ट आहे. तू माझा विचार कर, मी तुझा विचार करतो. तू माझ्याकडे पाहिलेस की मी तुझ्याकडे पाहिलेच समज. तुला तर फक्त माझ्याकडे पाहायचे आहे. तू माझ्याकडे पाहिले की मी तुला आठवणारच आणि तू आठवण काढली की मी तुला भेटणारच. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही व माझ्याशिवाय तू. आपण दोघेही एकामेकापासून वेगळे राहूच शकत नाही. तू मला वेगळा समजतो ते केवळ माझी भक्ती करण्याकरिता. मी वेगळा समजतो यासाठी मला सुद्धा खेळणे आवडते. तुझ्याशी खेळावेसे वाटते. मीच हा खेळ निर्माण केला आहे. माझ्यासाठी मीच विश्वाचा पसारा मांडून ठेवला. मीच त्याला तेज देतो, मीच गती देतो, मीच खेळतो व मीच मोडतो. मला यात आनंद वाटतो. माझेच रूप मला पाहावयाचे असते. मी माझ्यातच दंग असतो, परंतु वेगळेपणाचा कंटाळा आला की खेळ खेळावासा वाटतो. मी निर्माण केलेल्या वस्तूशी मी खेळणार नाही तर कोण खेळेल? निसर्ग माझा आहे, निसर्गातील वस्तू माझ्या आहे. त्यामुळे सर्व ब्रह्मांड माझे आहे, त्यामुळे सर्व ब्रह्मांड सुंदर दिसावे, सुखी व्हावे असे मला वाटते. तुला थोडक्यात सांगितले की तू निसर्गाचा एक भाग आहे, म्हणजेच माझा एक हिस्सा आहे. तू आनंदात तर मी आनंदात, तू दुखी तर मी दुखी. कर चिंतन कर, कळेल हळूहळू, धीर धर. बोला सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.